KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करणाऱ्या नव्या संच मान्यता निर्णयाविरोधी शैक्षणिक व्यासपीठाचा 6 जुलैला भव्य मोर्चा, मुख्याध्यापकांच्या बैठकीत निर्धार. शिक्षण क्षेत्रासाठी धोकादायक ठरू पाहणाऱ्या 15 मार्च 2024च्या संच मान्यतेचे निकषा विरोधी शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने 6 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, असे आवाहन शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केले. मुख्याध्यापक संघ येथे शैक्षणिक व्यासपीठ व कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्यावतीने आयोजित केलेल्या मुख्याध्यापकांच्या बैठकीत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड होते. आमदार आसगावकर म्हणाले, सन 2012 पासून शिक्षक भरती शासनाने बंद केली. त्यानंतर 2017 साली शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे भरण्याचा आदेश झाला, परंतु प्रत्यक्ष 2023 साली शिक्षक भरती सुरू झाली. रोज नवनवीन परिपत्रके काढून मुख्याध्यापक व शिक्षक यांना शासन अध्यापना व्यतिरिक्त इतर कामे लावून अस्वस्थ करीत आहे. जिथे शाळा तिथे मुख्याध्यापक असणे गरजेचे आहे. नव्या संच मान्यतेनुसार 150 पट असेल तरच मुख्याध्यापक पद मंजूर आहे. 150 पटाखाली असणाऱ्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद असणार नाही. अशा शाळांच्या मध्ये प्रशासकीय अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे शाळांचे मोठे नुकसान होणार आहे. शासन इंग्रजी माध्यमाच्या व स्वयं अर्थसहाय्य शाळांची संख्या वाढवत आहे. नवीन शाळांच्या मान्यतासाठी मास्टर प्लॅन आखत नाही. शासनाच्या या निर्णयामुळे भविष्यात मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळा बंद पडण्याची भीती निर्माण होत आहे. शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड म्हणाले, या मोर्चासाठी सर्वांनी एकजुटीने एकत्र यावे. या विराट मोर्चाचे स्वरूप पाहून शासनाला निर्णय बदलावा लागेल. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार म्हणाले, या विराट मोर्चामध्ये कोणीही राजकारण आणू नये, तरच हा मोर्चा यशस्वी होईल. यासाठी संस्था, शाळा व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन केले. यावेळी खंडेराव जगदाळे, सुधाकर सावंत, सुरेश संकपाळ, भाग्यश्री राणे, विजय पवार, राजेंद्र सूर्यवंशी, बाबा पाटील, उमेश देसाई यांची भाषणे झाली. यावेळी रवींद्र मोरे, CM Gaikwad, Shrikant Patil, Rajendra Kore, Santosh Ayre, Uday Patil, Pratap Deshmukh, MG Patil, Deepak Patil, Vishnu Patil, SK Patil उपस्थित होते. संघाचे सचिव RY Patil यांनी प्रास्ताविक केले. उपाध्यक्ष मिलिंद पांगिरेकर यांनी आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.